नमस्कार, मी बाबासाहेब पाटील, राष्ट्रवादी चित्रपट व सांस्कृतिक विभागाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष. आता मी पुण्यातील कोथरूड सिटी प्राईड या मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये आलेलो आहे. यायचं कारण हे मुद्दामूनच आहे, कालपासून सोशल मीडियाच्या माध्यमातून मी जे अमेय खोपकर यांचं वक्तव्य बघ बघत होतो की आता इथून पुढं मल्टिप्लेक्सवर मल्टिप्लेक्सवर किंवा मल्टिप्लेक्सच्या काचा फोडण्यात येईल, तर ते कशासाठी का, यासाठी मी आज आवर्जून इथे आलो. तर येरे येरे पैसा या चित्रपटाचे शो म्हणा किंवा त्यांच्या स्क्रीन म्हणा या कमी केलेल्या आहेत. पण हे कमी केल्यानंतर सुद्धा त्याचं मेन कारण काय, मुख्य कारण काय, अमेय खोपकर एवढं चिडायचं कारण काय, हे मी आवर्जून आज पाहायला आलो. या ठिकाणी मी माहिती घेतली आणि मला ती आवर्जून या व्हिडिओच्या माध्यमातून सांगावीशी वाटते की आपला मराठी प्रेक्षक हा शंभर टक्के सुज्ञ आहेत. त्यांना एवढं नक्कीच कळतं की कुठल्या चित्रपटांना गर्दी केली पाहिजे, कुठले चित्रपट पाहिले पाहिजे. आज येरे येरे पैसा हा चित्रपट शुक्रवारी लागल्यापासून ते आजच्या दिवसांपर्यंत त्याचा मी साधारण डी सी रिपोर्ट पाहिला. तो डी सी रिपोर्ट पाहिल्यानंतर शंभर टक्के आपला मराठी प्रेक्षक हा खरा सुज्ञ आहे याचा मला आनंद आहे. कारण का या चित्रपटाला कुठंही एका आठवड्यामध्ये कुठंही बुकिंग नाहीये आणि हे मी बोलत नाही, तर मी आता इथनं आकडेवारी घेतलेली आहे आणि त्या आकडेवारी पाहता तीनशे चौदा ही सिटिंग अरेंजमेंट असलेली ऑडी आहे, तिथं हा चित्रपट लागलेला होता. शनिवारचं बुकिंग पाहिलं तर फक्त साधारण एकतीस, एक्क्याण्णव, ब्याण्णव या पद्धतीची तिकीट विक्री झालेली आहे. रविवारी छप्पन्न तिकीटं त्या ठिकाणी गेलेली आहेत. सोमवारी वीस असेल, छत्तीस असेल, पंचवीस तिकीटं अशी गेलेली आहेत. त्याचबरोबर बुधवारी तर सात तिकीटं गेलेली आहेत, वीस तिकीटं गेलेली आहेत. कालच्या शुक्रवारी सुद्धा वीस आणि अडुसष्ट तिक तिकीटं गेलेली आहेत. तर मला एवढंच सांगायचंय की हे एवढीशी तिकिटे जर गेलेली असेल तर कुठल्या मल्टिप्लेक्स थिएटर मालकाला तो मराठी चित्रपट परवडेल. त्याचबरोबर मला हेही सांगायचंय की त्या दिवशीचा या बिचाऱ्या थिएटर मालक जे असतील तिथं आतमध्ये काम करणाऱ्यांचा तेवढा पर डे चा त्यांचा जर पगार देखील निघत नसेल त्या चित्रपटाच्या विक्री केलेल्या तिकिटांमधनं, तर कुठला थिएटर मालक हा सिनेमा ठेवेल किंवा कुठलाही सिनेमा ठेवेल की जो ऑलरेडी लॉसमध्ये चाललेला आहे. आणि हे सगळे माहिती घेतल्यानंतर मला या व्हिडिओच्या माध्यमातून अमेय खोपकरांना हेच सांगायचंय की अमेयजी, आपण देखील एक चांगले उत्तम निर्माते आहात. कंटेंट चांगला असेल तर शंभर टक्के मराठी प्रेक्षक तो चित्रपट उचलून धरतो. अशी अनेक उदाहरणं मागच्या महिन्यातली देखील आहेत. आता थांबायचं नाही, जारण असेल, गुलकंद असेल, बाई पण भारी देवा असेल, ह्या चित्रपटांना सुद्धा मीच इथं स्वतः पाहिलेले. मोठ्या प्रमाणात तिकिटांची गर्दी, तिकीट घेण्यासाठी गर्दी, तिकिटांची विक्री. त्याचबरोबर याच कोथरूड सिटी प्राईडच्या मालकांनी त्याच्यासाठी अनेक शो वाढवलेले होते, अनेक स्क्रीन देखील वाढवल्या होत्या. तर आपला कंटेंट चांगला असेल तर शंभर टक्के सिनेमा लोक पाहायला येतात. तुमच्या चित्रपटामध्ये कुठेही कंटेंट नव्हता, कुठेही तो प्रेक्षकांना आवडला नाही, त्याच्यामुळं तुमचे शो यांनी कमी केलेले आहेत आणखी जे बरोबर आहेत.